नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग असणार आहे आमच्या घरचे गणपती, म्हणजे आज दिवसभर आम्ही गणपतीला काय काय केले ते ह्या ब्लॉगमधून तुम्हाला दिसणार आहे. तर शेवटपर्यंत हा ब्लॉग बघा.
सो आज गणपतीची पूजा पण मी करणार आहे आणि हा माझा फेवरेट फेस्टिवल आहे.
Audio Jungle.
कुठं आणलंस? मोरया मोरया,
Audio Jungle.
बरोबर आहे.
Audio Jungle. Audio Jungle.
केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. हा, सोड गोविंदाय नमः आणि सोड. गोविंदाय नमः. आसन प्राण प्रतिष्ठा महागणपते नमः. प्रार्थनापूर्वक समर्पयामि. नमस्करोमि. हा, एक दुर्वा द्या तिच्या हातात. पते नमः.
आई हळद नाही घेतली.
अलंकृतक्षतं समर्पयामि.
हे घे, हळद घे.
हळद. महागणपते नमः. हरिद्रं कुंकुमं पुष्पमालादि सुगंधिद्रव्य पुष्पाणि समर्पयामि. ओम भूर्भुवः स्वाहा. पुष्पमालादि सुगंधिद्रव्य पुष्पाणि समर्पयामि. आणि एक फूल घेऊन समायला नमस्कार कर. शुभं करोति कल्याणम आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमो भूर्भुवः दीपदेवतां प्रार्थनां समर्पयामि.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी लळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल.
Audio Jungle. Audio Jungle.
तर आता एकीकडे स्वयंपाक झाला आणि फक्त आता भात आणि आळूवडे व्हायचे आहेत. तर आधी मी मोदक दाखवून घेते. तर हे उकडीचे 21 मोदक आणि पंचारतीसाठी हे मी दिवे केलेले आहेत आणि हे तळणीचे 21 मोदक. आधी हा नैवेद्य दाखवते आणि मग आपलं जेवणाचा नैवेद्य दाखवणार आहे.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
काय सांग आता.
गणपती.
गणपती कुठे?
गणपती.
हा छोटा बाप्पा मीराने बनवलाय, तिला खूप आवडतं. काय?
डोळ्यांवरती नका जाऊ, बाकी सगळं बघा.
थांब.
डोळे खूप हे झाले.
कसे?
जरा जास्तच कलर लावलाय, ब्लॅक कलर.
हां.
बाकी मस्त झालं एकदम.
ती बघा कुठे.
यारे आता सांगितलं नाही तर.
चला तर आता मोदक वगैरे दाखवून झालेत, प्रसाद घेतला आम्ही मोदकांचा आणि आता जेवण पण माझं तयार आहे. तर आता पाहुणे यायच्या आधी मी देवाला आधी व्यवस्थित नैवेद्य दाखवते. तर इथे वालाची भाजी आहे, सगळं मिक्स, खीर, पुरणपोळी, ही गवार तोंडलीची भाजी, वरण, ही फोडणीची मिरची ओलं खोबरं घालून, अळूवड्या आणि इकडे भाकरी आहेत. भाकरी मी बाहेरूनच ऑर्डर केल्यात, म्हणजे कोणाला भाकरी आवडतं तर मग भाकरीसोबत खातील. पापड आहेत आणि भात केलेला आहे. इथे मी सगळं आता देवासमोर हे ताट ठेवायचं आहे ना, सगळं 5 प्रकारचं मी घरी गोड केलेलं आहे. तर म्हणून पॅक केले, म्हणजे कसं माशा वगैरे काय बसायला नको म्हणून हे असं पॅकिंग केलेलं आहे. तर शंकरपाळी, पुरणपोळी, अनारसे, करंजी, चिरोटे हे असं केलेलं आहे. नैवेद्याची पानं सगळी काढली आहेत. आता देवाला नैवेद्य दाखवते.
आरती हो गई? हाँ हो गई. कितने बजे हुई थी? मीराचे डान्स क्लासचे सर आलेले आहेत. मीराचे डान्स क्लासचे सर. आणि मीराला खूप इच्छा होती की सरांनी यायचं.
अरे वा, ब्लॉग सुरू आहे.
ब्लॉग सुरू आहे.
Yo, this is Aniket Gaikwad feel the beat.
आणलं पाणी दे. हो, ती पण जेवायला बसली आतमध्ये. या जेवायला. कोण आलाय? रियू आलाय. याला तर आपण ब्लॉग मध्ये बघितलाच असेल नाही का?
तू काय हो बोलतो?
गौरी, मीरा.
प्रसाद वाटप.
ताट बसला देतो का? इनोसेंट बद्दल.
मीरा जरा
हा लास्ट टाइमचा व्लॉग आहे.
आम्ही हे होतं क्लास आमची ते सुरू झाली म्हणजे एक गावात करा आणि एकावर निबंध लिहा.
बघा गेल्या वर्षीची फुलं आणि कलर सेम आहे बघा.
मूर्ती जय देव जय देव रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा चंदना.
आणि ते एकदाच लावायचे का?
आता मग ते चुप किती
तू दाखव दाखव दाखव.
आपण तुम्ही मी हे पाच पानं की पाच जण खेळू शकतो ना. आता कुठला काढू?
आता मला याला हेवा आला ना तो आधी ट्रायल होतो.
घे चल, पाहिजे असेल तर घे, नाही तर उचल ठेव. रात्री 12ची आम्ही आरती घेतोय.
देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा चंदनाची मूर्ती कुंकू केशरा चौघातल्या. जय देव.
चला तर आता रात्रीचे 2 वाजलेत आणि आता इथे मी माझ्या व्लॉगचा एंड करते. आशा करते तुम्हाला हा आजचा व्लॉग आवडला असेल. आवडल्यास चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. Bye bye.